ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. ST महामंडळ शासनात विलीन करावं या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी राज्यातील ST कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. राज्य सरकारकडून विनंती, इशारे, नोटिसा, कारवायानंतरही संप सुरू असून सत्ताधारी विरोधात विरोधक असा सामनाही रंगल्याचं पाहायला मिळतंय. ऐन गणेशोत्सव काळामध्ये लालपरीला ब्रेक लागणार असल्यामुळे सामान्यांच्या हाल होण्याची शक्यता आहे. दरम्यान संगमनेर ST आगारामध्ये या बंदचा कोणताही परिणाम दिसून आला नाही. बाहेरगावच्या फेऱ्या वगळता ग्रामीण भागातील संपूर्ण फेऱ्या झाल्यात. आगार व्यवस्थापक प्रशांत गुंड यांनी कर्मचाऱ्यांशी संवाद साधून केवळ जनहित लक्षात घेऊन कर्मचाऱ्यांनी प्रवाशांची नेहमीप्रमाणे ने आण केली आहे.
संयुक्त कृती समितीने आज संप पुकारला होता, परंतु कर्मचाऱ्यांना काल मीटिंग घेऊन विश्वासात घेऊन त्यांच्याशी प्रवासी हित लक्षात घेता आणि प्रवाशांची कुठल्याही प्रकारची गैरसोय न होता आणि त्या अनुषंगाने सर्वांना आवाहन केलं आणि सर्वांनी मला त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आज सर्व फेऱ्या माझ्या 100% संगमनेर आगाराच्या बसेस सुरू आहेत. त्यामुळे कुठल्याही प्रकारे प्रवाशांची गैरसोय झालेली नाही. त्याबद्दल मी सर्व माझ्या कर्मचाऱ्यांचे आभार व्यक्त करतो.
प्रसारमाध्यमांमध्ये बातम्या प्रसारित होताच काही नागरिकांनी शहरात येण्याचं टाळलं. मात्र शालेय विद्यार्थ्यांना या बंदचा कोणताही फटका बसला नाही. संगमनेर आगारामध्ये नेहमीप्रमाणे ST buses सुरू असल्यानं जनसामान्यांची जीवनवाहिनी समजली जाणारी ST bus Sangamner तालुक्यातील विविध गावांमध्ये सुसाट धावताना दिसली. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.